महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी STV Maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
जिल्ह्यात सर्वत्र अवकाळी पावसाने थैमान घातलं असल्यामुळे झालेल्या नुकसानाची पाहणी करण्यासाठी आणि शेतकऱ्यांना धीर देण्यासाठी महाराष्ट्राचे आदिवासी विकास मंत्री नामदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी आपले नियोजित राजकीय दौरे थांबवून तातडीने नंदुरबार व शहादा तालुक्यातील नुकसानग्रस्तांची भेट घेतली. आज नाशिक मार्गे मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित हे नंदुरबार येथे पोहोचले. प्रवासातच सर्वात आधी त्यांनी नंदुरबार तालुक्यातील नुकसानग्रस्त रांजळे, आसने, घोटाणे या गावात जाऊन पाहणी केली. उद्ध्वस्त घरे, उद्ध्वस्त शेती आणि छत उडालेल्या शाळांना भेटी दिल्या. त्यांच्या समवेत संबंधित विभागाचे अधिकारी उपस्थित होते. पंचनामे करून शासनाच्या वतीने योग्य ती भरपाई मिळण्याबाबतची कारवाई लवकर करून देण्यासाठी प्रयत्न करू. शेतकऱ्यांना वारंवार नुकसानीच्या प्रसंगांना सामोरे जावे लागते आहे. यासाठी सरकारी स्तरावरून योग्य त्या उपाययोजना हाती घेणे आवश्यक वाटते. तथापि त्यासाठी काय करता येईल यावरती आचारसंहिता संपल्यानंतर सरकारच्या माध्यमातून प्रयत्न करू, अशा शब्दात मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी आपत्तीग्रस्तांचे सांत्वन केले.
आणि ते बघितल्यानंतर खरंच काही अशा ज्या बागा आहे, केळीच्या बागा, त्यांचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. आता केळी तयार होत आलेली होती, 8-15 दिवसात केळी निघणार, अशा परिस्थितीमध्ये 5-5, 10-10, 15-15 एकरच्या बागा या ठिकाणी नष्ट झालेल्या आहेत. तर त्यांना योग्य तर मदत निश्चितपणानं केली जाईल. त्याचबरोबर घरांचं नुकसान झालेलं आहे, त्यांना पण आपण निश्चित मदत करू आणि 2 दिवसामध्ये.